Headlines प्रायोजक राहाता शहरात प्रथमच सुरू झालाय वैरवी लेडीज व किड्स मॉल. मग आजच वैरवी मॉलला भेट द्या. आमचा पत्ता शर्मा बिल्डिंग, पानगव्हाणे हॉस्पिटल जवळ, सराफ बाजार, राहता. राहता तालुक्यातील एकरुखी येथील वज्रेश्वरी प्रतिष्ठानच्या युवकांनी कामाख्या मातेच्या दरबारातून आणली मशाल ज्योत. 21 दिवसात 33,000 किलोमीटरचा विक्रम. राहता ग्रामस्थांच्या वतीनं जल्लोषात मशालीचं स्वागत. फर्निचर क्षेत्रात अनेक वर्षापासून यश मिळवल्यानंतर आता तांबे परिवाराचं राहता शहरात सुरू झालं साई श्रद्धा मेन्सवेअर हे कपड्यांचं भव्य दालन. या नवीन दालनाचा भव्य शुभारंभ राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. राहता तालुक्यातील दहेगाव येथील सुप्रसिद्ध रेणुका माता देवस्थानच्या वतीनं नवरात्र उत्सव यंदाही मोठ्या भक्तिभाव वातावरणात सुरुवात, तसेच विविध उपक्रमांचं आयोजन. अस्तगाव चोळकेवाडी परिसरात पावसामुळे शेती पाण्याखाली, ओढे नाल्यांवरील अतिक्रमण ठरले नुकसानीस कारणीभूत. अतिक्रमण काढण्याची नागरिकांची मागणी.